नमस्ते, आम्ही चाललोय आता करवंद खायला डोंगरामध्ये. आता हे आमचे भाचे, मुलगा, बहीण, मुलगी. आता आम्ही आता सर्वजण निघालोय डोंगराला.
मैंने बड़ा ड्रीम.
हा तो समोरचा दिसतोय तो हा डोंगरापर्यंत जायचा आहे आम्हाला आता. ठीक आहे. संध्याकाळी चार साडेचार वाजलेत. आता हे मुंबईवाले थोडे भेंडळलेत चालत जायला. हे बघा, हे इकडे बघा सगळ्यांनी. ऋषिकेश, आदर्श पुढे, आदर्श आदर्श पुढे आहे वाटतं.
दिख नहीं रहा.
अथर्व आहे, तनू आहे आणि ही आमची बहीण आली आहे मुंबईवरून.
बना दी.
त्यांना सर्वांना करवंद खायचे आहेत. मग आता आम्ही चाललोय
करवंद काढाय.
करवंद खायला खामकर खोरीत. खामकर खोरी म्हणतात इकडे. हे बघा इकडे
तुझं म्हणजे
किती सुंदर वातावरण आहे, मस्त.
अरे हे घ्या की मोबाईल.
हे बघा, चपलामध्ये काटा घुसलेला आहे भाच्याच्या आमच्या. आता हा काढायला लागलाय, दिसतोय का?
दिसते दिसते.
अजून करवंद खायच्या आधीच काटा घुसला. करवंदाचा काटा मोडला काय?
नाही नाही.
हा, चल लवकर पटकनावर.
सगळं पाणी.
खालून काढायचा, उलटा कसं काढतोय.
नाही नाही, खा- दिसत नाही की इथून कुठं दिसलंय.
हा म्हणजे पैसा झालाय दादा.
करवंद खायची हौस.
पांढरं पांढरं पाणी.
हे बघा, करवंद खायची हौस. घाम फुटलाय, अजून झाडापर्यंत पण पोचलेलो नाही आम्ही. अजून अंतर भरपूर आहे. एक दहा मिनिटाच्या अंतरावरती इथं राहिलेलं आहे.
तवर आमच्या भाच्याचं शिल्पर मोडलेला आहे.
हां, हे चांगलं पसरले.
तो पण आमच्या भाच्याच्या पायात काटा घुसलेला आहे.
हां, हे बघा, मुलगी तर आमची काय म्हणते बघा.
काही नाही.
काय नाही, तुला काय बोलायचं आहे काय? नाही.
पोसायच्या अगोदरच भाच्याच्या चपलात काटा घुसलाय.
हां. हम्म. अरे झालं का ऑपरेशन सक्सेसफुल? चल मग, हे चला.
ए भुईमुग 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 गावला, भुईमुग गावला.
मला उचललं नाही.
ए ठपका दे.
अरे खरंच.
आत्ता असे डोंगराजवळ आम्ही पोचायला लागलोय.
त्याचं वजन
अजून इथून दहा मिनिटं आम्हाला लागणार आहेत पोचायला.
काय त्याले हे स्टीलची वाटते ते देखिए.
ते मुलांना करवंद खायची आहेत.
धर की मग.
पाण्याच्या बाटल्या घेतल्यात. महत्वाचं म्हणजे वाटेला तहान लागण्याची शक्यता असते,
अरे लागते की दादा,
स्टीलची घेतली नाही बघा.
त्याच्यामुळे मेन म्हणजे लहान मुलं असेल तर पाणी सोबत घ्यावं लागते त्यांच्यासाठी.
लागते दादा.
अरे वाटेलाच पितोय का काय पाणी? बसून पी एका जागेवर, बसून पिऊन चालत चालत.
बस ते खाली खाली खाली.
पुढं जा आणि पळ.
पळू नको. खाली उतरून जायचं आहे. या खाली सावकाश, या सावकाश, धीरे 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 आ जाओ.
अरे काय रे ते? बिगे बिगे इकडेच असते सगळी. रघुवीरांच्या इकडेच आहे.
तुला येईल का चढायला?
असं ननबायचं
हा. बघ कसं लागल का?
येणार.
पप्पा इकडे कुठं आहे? इकडे आहे का? हा हा, इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे.
हा, इकडे आहे.
हे बघा, करवंद काढायला मी आता डोंगरामध्ये पोचलोय. त्या जाळीपासून ही करवंद आमची चाललीत काढायची.
आता इकडे बघ.
पळायचं नाही, पळायचं नाही. ही ही काय जाळी पुढे तोंडा पुढचे
होतं.
दिसेल का तुम्हाला?
माझ्या हाताला आले मी काढतो की हो. तोंडात आहे बघ. माझ्या हाताला आलेलं नाही मग मी काय करू?
दिसली का करवंद तुम्हाला?
खायला
करवंद या खायला.
डोंगरची काळी मैना.
डोंगरची काळी मैना. अरे आंबट आहे रे, नका काढू. खाऊन बघा की पहिल्यांदा. जरा धर द्या.
तुम्हाला करवंद दाखवली नव्हती मागाशी. इथं जांभळं पण आहेत. हे बघा, हे इथं इथं घस भरलेला आहे. हे पूर्ण हे झालेलं आहे. हे बघा, हे आमची वाट, इथून वाट जाते.
आमच्या
हे बघा, पप्पां तिने करवंद काढत आहेत.
हात घालतय.
तुम्हाला करवंद दाखवू का सांगा? हे बघा करवंद.
ए धर, ए धर.
हे बघा, हे बघा.
अरे काढ की. अरे
हे दाखव मोबाईल हे लगे पाठवलं पिशवीत.
बाहेर काढ की.
आणि काय अजून आहे तिथं?
हे बघा आमची करवंद.
आमची करून नाही काळी महिना.
पहिल्यांदा व्हिडिओ करत आहे मी,
हम्म, काय चुकलं असलं तर माफ करा.
माफ करा. दिल साफ करून बघा, ऐका.
हे बघा इथे खालच्या खाली.
हे बघा,
हे दमलाय बा, आता दमलाय बा, जाऊ दे ताण जाऊ. अरे हे दमलेला नवा दम.
हा आमचा दादा दमलेला आहे. आमची सोड सोड. हे बघा, आता आम्हाला एक प्राणी दिसलेला आहे.
तुला बोलते प्राणी दिसलं.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
पक्षी येते नाला काय प्राणी नाही.
बघा, पुरा मैदान आहे, पुरा पुरा पुरा.
ते मोर मोर
हे बघा, इथं आमची फॅमिली करवंद काढत आहे. हे बघा, हे बघा करवंद. आत्ते करवंद हो जरा.
हा बघा, आता जांभळे घ्यायचे.
हे बघा, हे आता आता इथून काढलेले आहेत हे.
अरे
आणि हे बघा, हे बघा, हे पिशवी भरलेले आहे. हात काढ, हात काढ जरा. अरे हात निघा.
थांब ना, अरे थांब.
किती आहे पण पाणी
असं टाक.
गप, चला असंच करला.
भरपूर झाले ते, एकदम भरपूर झाले ते, एकदम भरपूर.
पाणी प्यायला आणलंय ते. गप के चिकट.
हे बघा, हे बघा, आता करवंद बघा आमची.
हा
हा हे बघा, हे बघा, पूर्ण पिशवी भरलेली आहे. हे बघा पूर्ण.
तेवढं कच्ची भेटते ते आज पूर्ण घ्यायला.
हे बघा, हे बघा, हे आता बाहेर आलेले आहेत.
हे आता ह्यात कर, जांभळे घेऊया.
ए पज्जा, कोण आहे तो?
हा, वाह वाह,
हात बघ.
पज्जा नसेल.
क्या चीज आहे.
आणि करवंद काढल्यानंतर असे हात होतात,
असे तेव्हा चवीला लागतात.
तेव्हा करवंद खायला खूप टेस्टी लागतात आणि एवढा आनंद मिळतो.
काय बघायला
हम्म, हम्म, हम्म. एक नंबर. चला आता आपण जांभळं काढायचे आपल्याला.
चला चला चला, आपण आता जांभळा झाडापाशी आल्यावर तुम्हाला जांभळा झाड दाखवतो.
चला,
आता पॉज करत आहे.
किती सुंदर नजारा आहे बघा, किती छान वाटते. हा डोंगर आहे आमचा, याला खामकर खोलीचा डोंगर असं म्हटलं जातं. हे बघा, आम्ही आता चाललोय रिटर्न. आता थोडी जांभळं काढायची मुलांसाठी आणि जायचं.
तिकडं होता.
हे हात बघितले कसे झालेत, पूर्ण खराब होतात हात. बघा, त्या करवंदाचे चिक लागतोय सगळा आणि चिकामुळे. अरे ते जांभळा जरा कुठे गेले? काय खाली जाऊया.
जांभळे कुठं काढली पोरं?
ए करवंद कोणी कोणी खाली?
मी बाहेर बसले.
बघू, होट चिकारतात का होट? हा बघू जरा.
आता त्याला थुक्की लागली, थुक्की लागली.
हा चिकट देत.
लावलंच नव्हतं, डायरेक्ट दाताने खायचं.
हम्म
होत लावलंच नाही. अरे ते अरे काय असं काय असं
ए खाली का जांभळं खाली का?
चिकन ए
ए थांब, आता मार खाते बघ माझा हे.
अरे काळ्या लाकूड पडल.
पडले दोन दोन पडले.
चला
अरे ऋषीचं होत चिकट देते ऋषीचं.
तुझे बघू आता जांभळं कुणी कोणी खाल्लं लगेच कळते मला.
नाही रे.
बघू दाखव, तू खाल्ले काय जांभळं?
खाऊन बघ की, खाऊन बघ की इकडचं कॉर्नर.
भरले पण लोट आले.
पण काळ्याच कसं भरलंय ते.
आम्ही करवंदापाशी पोचलेलो आहो.
हा
करवंद चालू आहेत काढण्याचे. हे बघा,
पप्पा माझे काढतो माझं.
पप्पा माझे काढतात तिकडे. पप्पांचा भात आहे, काढायला लागल्यात. चला बघा,
आडवा धर ग. हा तसं.
बघा करवंद खायला.
या करवंद खायला.
बघा करवंदाचं झाड तिकडे पलीकडे दादांतीन काढत आहेत करवंद.
आपण नॉर्मल कसं बोलायचं ग?
त्यांची एक थाळी भरलेली असली.
आमची पण एक थाळी भरलेली आहे आता.
तिकडे आता दुसरीकडे निघाले करवंद काढायला सगळीजण. हे बघा, आता आमची बी थाळी भरत आलेली आहे. आता तिकडे ते बघा खाली खाली निघालेला आहे तराट. जरा तुमच्या हातात माझी काही उंची पोचाना.